श्री शिव महापुराण कथेच्या नियोजनात चार लाख स्क्वेअर फीटचा मंडप, सुमारे पाच लाख भाविकांची व्यवस्थेची तयारी केली जात आहे. भोजनासह भाविकांच्या सुविधेसाठी विविध सेवा देण्यासाठी सुमारे दहा हजार महिला पुरुषांनी स्वयंसेवक म्हणून कार्य करण्यासाठी नोंदणी केली असून पाच दिवसीय शिवमहापुराण कथेच्या यशस्वी आयोजनासाठी शहरासह धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील भाविकांनी सहयोग करावे, असे आवाहन आयोजन समितीचे प्रमुख प्राचार्य मकरंद पाटील यांनी केले. दिनांक एक ते पाच एप्रिल दरम्यान मोहिदा तश, तालुका शहादा शिवारात शिवर येथील प्रसिद्ध शिव महापुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सुमारे शंभर एकर जागेवर होणाऱ्या कथेच्या पूर्वतयारीबाबत माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत प्राचार्य मकरंद पाटील बोलत होते. यावेळी आयोजन समितीचे शामराव जाधव, मोतीलाल जैन, मयूर पाटील, हेमराज पवार आदी उपस्थित होते. कथा यशस्वीतेसाठी सर्वच भाविकांचे सहकार्य अपेक्षित असल्याचे प्राचार्य पाटील यांनी शेवटी सांगितले.